नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाला चालणारे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बघतो आहे. तर अतिशय खुसखुशीत आणि टेस्टी हे पापड होतात. यासाठी आपण 1 किलो बटाटे घेतले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि हे छिलणीने साल काढून घ्यायचं याचं. याप्रमाणे सगळ्या बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहेत. आणि ही बटाटे आपण पाण्यात घालून घेतले, भरपूर पाणी घेतलेलं आहे. बटाट्यांच्या वरपर्यंत पाणी ठेवायचं आहे. एक एक बटाटा घेऊन त्याचे बारीक काप करून घेते आहे मी. या प्रकारे सगळ्या बटाट्यांचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहे आणि ते पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर याच पाण्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. साबुदाणा घेतलेला आहे, 250 ग्रॅम साबुदाणा आहे हा. हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पॅनमध्ये साबुदाणा घालून आपण हा भाजून घेतो आहे. 10 ते 12 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे हाय फ्लेमला. छान भाजून झाला की गॅस बंद करून द्यायचा आणि थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हा घालून याची पावडर करून घ्यायची आहे. तर ही आपली पावडर तयार झालेली आहे बघा, छान अशी ही पावडर तयार झालेली आहे. ही एका बाउलमध्ये आपण काढून ठेवून देऊ. आणि याच आता मिक्सरच्या पॉटला साबुदाण्याचे जे आपण बटाट्याचे जे आपण काप केले त्यातले थोडे थोडे काप घालून त्यात थोडं पाणी घालून आपण पेस्ट करून घ्यायची आहे. बटाटे घेताना बटाट्यातलं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आणि थोडंसं पाणी वरतून घालून त्याची पेस्ट करून घ्यायची. तर चाळणीने गाळून घ्यायची आहे ही पेस्ट. आणि याप्रमाणे आपल्याला सगळ्या बटाट्यांची पेस्ट करून घ्यायची आहे. आता साबुदाण्याचं जे पावडर केलं आहे त्यात थोडं पाणी घालून घ्यायचं आणि याची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. याप्रमाणे पेस्ट आपली ही तयार झालेली आहे. पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेल्यामध्ये मी 1.5 लिटर पाणी घेतलं आहे. या तांब्याने 3 तांबे पाणी घेतलं आहे. अर्धा लिटरचा तांब्या हा. आणि झाकण झाकून आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी आपलं गरम झालं आहे बघा. एक पळी भरून मी मीठ घातलेलं आणि ही बटाट्याची जी पेस्ट केली आपण ती घालून घेतलेली आहे. इथे तुम्ही चिली फ्लेक्स किंवा मिऱ्याची जाडसर कूट घालू शकता. आणि सोबतच मी साबुदाण्याची जी पेस्ट करून घेतली होती आपण पावडर करून ती पण घालून घेतलेली आहे. कंटिन्यू ढवळत राहायचं.
उकळी येतपर्यंत आपल्याला कंटिन्यू ढवळायचं आहे. मिक्सरच्या पॉटला आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. गरम पाणी घालायचं आणि ते पण यात घालून घ्यायचं. कंटिन्यू ढवळत ढवळत राहायचं आहे उकळी फुटतपर्यंत आपल्याला. आणि ही आता उकळी आपली आलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण झाकून आपल्याला अलगद झाकण झाकायचं आहे आणि 10 मिनिट होऊ द्यायचं मंद गॅसवर. 10 मिनिट झाले आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. छान मिश्रण आपलं शिजलेलं आहे. थोडंसं आपण ताटावर घालून बघूया. यात जर लाईन अशी व्यवस्थित निघाली तर समजायचं की मिश्रण झालेलं आहे. टेरेसवर मी एक पॉलिथिनची शीट अंथरून घेतलेली आहे आणि त्याला छान तूप किंवा तेल लावून घ्यायचं पूर्ण पॉलिथिन भरून. आणि छोटे छोटे पापड आपल्याला घालून घ्यायचे आहेत याप्रमाणे. पूर्ण पॉलिथिनभर आपले हे पापड झालेले आहे. वरतून चम्मच फिरवायचा नाही, तसेच ठेवायचे आहेत ते. आणि हे आपले पूर्ण पापड घालून झाले. आपण सकाळी पापड घातले, तर आता संध्याकाळी बघणार आहोत. संध्याकाळपर्यंत वाळून जातात हे पापड. आणि हे बघा छान असे आपले पापड वाळलेले आहे. याला आपण पहिलेच पॉलिथिन शीटला तूप किंवा तेल लावून घेतल्यामुळे ते अलगद निघून येतात. आणि हे पापड मी काढून घेतलेले आहेत. 2 दिवसाच्या उन्हामध्ये हे छान वाळून जातात. मी घरातच वाळवलेले आहे, पण छान वाळलेले आहेत ते. एक ऊन दाखवलं फक्त. आणि हे पापड माझे साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झालेले आहे. उपवासाला तुम्ही हे खाऊ शकता किंवा मुलांच्या चुटुरपुटूर भुकेसाठी पण त्यांना तळून देऊ शकता. आपण हे तळून बघणार आहोत. छान असा हा पापड फुलून निघालेला आहे. सुरेख असे हे आपले पापड होतात हे बघा. केव्हाही उपवासाला तुम्ही हे करून खाऊ शकता किंवा छोट्या मुलांच्या चुटुरपुटूर भुकेसाठी पण तुम्ही त्यांना हे करून देऊ शकता. या पापडांवर थोडंसं तिखट आणि मीठ घालायचं किंवा तुम्ही असेही खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.